ही तुमची बहीण, ही माझी बहीण. सगळे नात्यात.
तिला किती भेव वाटायला अंगावर.
तुम्ही बसू काय ते?
बस तू बस बस बस.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही झालेलो आहोत रेडी, मी आणि पल्लवी बाहेर जाण्यासाठी. आता आम्हाला कुठे जायचं आहे तर हे आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेल, कारण की काल जो व्हिडिओ टाकला होता शॉपिंगचा त्याच्यामध्ये सांगितलं होतं मी की शॉपिंग कशासाठी केलेली आहे, काय आहे ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये कळेल. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सगळं बघायला भेटेल की आम्ही कुठे निघालेलो आहोत, तर शॉपिंग ती कशासाठी होती, तर त्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. सगळेजण आम्ही जाणार आहेत, मी, पल्लवी, सूरज, हे प्रिया आणि प्रक्षिता, फक्त मामा घरी आहेत. तर आता आम्हाला निघायचं आहे, कारण की कुठे जायचं असलं की गडबड खूप असते. लास्ट टाईमला मी आता व्हिडिओ करायला इथं सगळे सकाळचे काम हे आवरून नंतरच निघावं लागतंय. दोघी जणीला कुठे जायचं असलं की सगळं काम वगैरे आवरूनच निघावं लागते, नाही तर एक जणीला जायचं असलं काय नाही एवढं, एक जण काम करते मग घरी राहिलेलं असलं की एकीला जाता येते. उशीर झाला थोडासा आम्हाला निघायला, तर आता निघणार आहेत लगेच. चल वेणीच घातले मी, केस इचकतात म्हणून लय गाडीवर उडत.
भाऊ काय म्हणू लागले मोकळे केस?
रक्षिताला म्हणू लागली, आपल्याला नाही. थोडीशी दिसायली अशी थोडी वेगळी, सिंदूर आणि हे ना असं मधला भाग है ना?
दिसायला हा, मी तेच म्हणत होते,
जाऊ दे. हे नाही ते केसामुळेच घातले, बारीक दिसायला. असं पब बी पाडायला असं थोडंसं लंबकं तोंड आहे की का, त्याच्यामुळे म्हणत होतो मी. चांगलं वाटा ना?
तसं चांगलं वाटायला, काही पण चांगलं दिसते.
हां
काही पण चांगलं दिसते तुम्हाला.
हां, तुम्हाला म्हणजे काय, तुला दिसत नाही का?
अरे
म्हणजे प्रत्येक गावात आम्हाला किंवा गावात आमचा विश्वास
पिसं घ्यायचं राहिले होते.
चला चल ना, काय तू
सँडल घालून गेली.
हो, ती लाल सँडल घालून गेली.
लालच आहे ते, काळी नको म्हणायची रे.
आधीच तयार राहायचं, बुट्ट घालूनच बाहेर जायचं.
आधी कसं तयार राहील, त्याला बॅट बॉल खेळायला कोण जाईल रे?
चल.
गेली का? बरं गेली.
गेली स्कूटीवर.
जी.
मिरखेलच्या.
तर आम्ही आलो होतो आमच्या गावी, म्हणजे माझ्या सासरी. तर इथे यांच्या काकूचं घर आहे. आता त्यांची काकू आणि माझी बहीण असं नातं आहे आमचं, तुम्हाला पुढे कळेलच, समजेल. तर आम्ही आलो होतो बाळाला बघण्यासाठी. माझ्या बहिणीच्या मुलीला मुलगा झालेला आहे, सो त्याला बघण्यासाठी. आणि यांच्या काकूच्या मुलीला म्हणजे माझ्या ननंदबाईला, एकीकडून माझी ननंद पडते आणि एकीकडून माझ्या बहिणीची मुलगी, असं नातं आहे आमचं.
ती एक आजी झाली लवकर कमाय.
ते बंद करा फ्लॅश.
आजी झाली.
फ्लॅश कसं काय आलाय?
आता माहिती.
ते हसते.
काय हा? हा? लय कळायलंय, लय कळायलंय. बघ कसं बाळ गप्पा कर वाटतात. आता मागे, आता मागे.
वाकड्या लावली तिची.
हो.
पोरग येड्या.
वाकडे लावायली नाही, वाकडे लावायला.
त्याला काय माहित आहे.
नाही.
तर इथे मागे उभं टाकलेली जी आहे ती आहे माझी बहीण. आमच्या सगळ्या काकांच्या मुलीमधली ही मोठी आहे सगळ्यात. तर आम्ही तिला सगळेजण ताईच म्हणतो, मोठी ताई. त्याच्यानंतर मग तिच्याच मुलीला बाळ झालेलं होतं. एकीकडून ही माझी आता नणंदबाई पडते आणि एकीकडून माझी बहिणीची मुलगी पडते.
दंडात
दंड हा.
सगळेच नाते आहेत.
मला म्हणतात ताई म्हणत जाईल म्हणू नका.
हो.
मयुरी दीदी पण तशीच म्हणते, दीदीच म्हण, दीदीच म्हण.
हो, पहिलेच नाते आहेत ना, आता हे दीदीच म्हणायचं.
हा, झालं.
झालं.
हा, झालं एवढं.
चल.
नात्यात गोती सगळे आता.
हा, नात्यात होते. एकीकडून बहीण, एकीकडून ही तुमची बहीण, ही माझी बहीण.
हो.
सगळे नात्यात होते झाले. पल्लवी
आणि पल्लवीची
पल्लवीचं.
पल्लवीच्या आईच्या मामी,
मामी, पल्लवीची मामी,
हा हा.
पल्लवीच्या
आईची मामी. हा,
तर आमचं सगळं आतड्यात गोतडच झाले.
आईच्या मामी.
तुम्हाला पण समजत आहे का नाही काही माहीत, बऱ्याच जणांना सांगितलं हे लक्षात येत नाही पटकन. आणि आता आमचं तर नातं आहेच, पण त्याच्यानंतर पल्लवीसुद्धा नात्यातलीच आहे. तर आमचे सासरे जे आहेत ना ते पल्लवीच्या आईचे मामा आहेत, म्हणजे त्यांच्या मामाच्या घरी त्यांच्या मुलीला दिलं असं नातं आहे.
कसा बघायला.
नवरदेवाला आता चांगली केली आम्ही.
मग हो.
समोर लागायची पुढे मागायची नाही. हा
हो.
हा, छानच आहे तिकडे कुकरी हाताला.
तोंडात.
नाव तर ठेवलंच नसेल.
ठेवलंच नाही.
काहीतरी असं चलच केलं असं नाही एखादं काहीतरी.
बघ की जरा नवीन बघ ना नाव तू बी.
यज्ञेश.
आम्हाला तर काय सुचच ना.
हा, यज्ञेश
यज्ञेश नका म्हणायला भैया ते.
हा, यज्ञेश लय जुनं वाटत.
नवीन मध्ये बघा.
ज्ञानेश्वर यज्ञेश असं थोडं व्हायला ते है ना, जुळायले ना त्याच्या पप्पातून त्याचं जुळायला थोडं.
हा.
त्यालाच आवडायला यज्ञेश. काय?
वर फाटा लागला का काय? नाही.
नका वर का केस.
हो.
काय काय?
हो, गप्पा हाणते
हो.
हो, जंबाळी येईल, जंबाळी येईल, जंबाळी येईल.
इथं बाया म्हणल्या लई तापड बाई म्हणल्या ती.
हो, काय?
किती क्लिअर येईल.
हा, पप्पाला दिसते कडे आता उडीमध्ये.
शी करते काय की?
उद्या उद्या दिसते कडे. आता माहिती नाही
शी करते काय की?
नाही.
नाही.
ही कशी व्हायली.
नाही होते गुडगुड करायला.
नाही, तसंच करत असते लेकरू.
तसं करताय ते.
हा, लेकरू करत असते.
तिला किती भेव वाटायला अंगावर.
त्याला पॅम्पर घातले ना पुन्हा.
हो.
घातले ना. घालायला नव्हतं पाहिजे, हे का नाही करायला पाहिजे.
करत नाही तसं निर्मळ आहे ते.
व्हायब्रेशन होत असेल ते.
ते खानदानीचे वाजिब. मम्मा, मामी भ्यायली तुला. तसं काय म्हणा.
बस, मोठी आहेस तू, बस. बघा, इथं बी लहान मोठं असते का?
हा मग. तिच्या तिकडूनच आणलं तुम्ही दिसायला.
बाळाला बघ ना ग.
बघा तुम्ही चिखलीकर सारखी. चिखलीकर बोला तुम्ही फक्त.
पारते पारते.
कुठे शूज दुसरा? खाली पडला.
बघायली की.
प्राते प्रात.
चला, करा बाय.
माझा मित्र.
हे आपलं घर होतं का इकडं?
काय करत नाही पण बघती ते नवीन आलंय.
मी राहिलेलो इथं लहानपणी लय. तू नाही राहिलेला आहे का नाही?
तुमचा जन्म इथंच झालेला आहे है ना? सूरज त्यावेळेस.
इथं नाही, तिथं.
ते आहे का मागं?
हम्म.
ती माळ होताच आहे.
हा.
पडले ना आता.
इथं घर होते पण मोठं आत्ता बी. हा.
ते घर होते
बाय ना.
कधी मधी राहायला बांधता येते दोन तीन रूम.
बांधायचं का म्हणलं?
आधी सॅम्पल घे तर 2 दिवस राह.
नको रे भाई.
तिकडं तिकडं आम्ही इथं बसायलो. हाँ, तो इधर बैठेंगे.
प्रियान, तू या चेअरवर बस.
नहीं नहीं.
राईट होते, बस. तुला माझ्यासोबत खाता येते आणि प्रक्षूला मामासोबत.
नाही नाही, मी इथं बस.
बस नाही, इकडून बस.
मला मस्त खाएंगे पिएंगे.
कुठं पण हेच असतं. तुम्ही बसू काय इथं?
बस तू बस.
पिझ्झा कोण नाही भेटत?
बस बस.
पिझ्झा कोण नाही भेटत?
पिझ्झा नसतं इथं, पिझ्झा खायला आलं ते.
पिझ्झा नसते इथे, एकच असते, एकच थाळी.
थाली असते.
राजस्थानी थाळी.
तर कुठे पण लेकरांचं असंच असतं बघा, दोघांचं बहीण भाऊ असले किंवा मग भाऊ भाऊ जरी असले तरी इथेच बसण्यासाठी त्यांचं लागतच असतं. तर थोडा वेळ इथे प्रियाना आणि प्रक्षिताने घातला बघा की मला इथे बसायचं तिथं बसायचं म्हणून. आणि त्याच्यानंतर ना आम्ही घरून आवरून जाईपर्यंत ना आम्हाला उशीरच झाला होता. आणि तिथे गेल्याच्या नंतर मग जास्त वेळ काय बसलो नाही, कारण की अंधार पडेल म्हणून. तर तिथे चहा वगैरे घेतला आणि थोडा वेळ बोलत बसलो आणि त्याच्यानंतर मग तिथून लगेच निघालो, सगळे फॉर्मॅलिटीज पूर्ण करून. आणि येता येता आम्हाला थोडासा अंधार पण झाला होता. आता घरी आल्याच्या नंतर स्वयंपाक करायचा कंटाळा तर येतोच, प्रवास छोटा असो किंवा मोठा असो पण बोर होतोच थोडंसं. आणि मग चला म्हणलं आता घरी येऊन स्वयंपाक करेपर्यंत इथेच हॉटेलमध्ये एखाद्या जाऊयात आणि जेवण वगैरे करून मग नंतर घरी येता येईल. तर जेवणामध्ये इथे ना सगळे राजस्थानी डिश होत्या, राजस्थानी थाळी होती. त्याच्यानंतर मग अनलिमिटेड पण होतं. सो मस्त होते सगळे पदार्थ, सगळ्यांनी एन्जॉय केलं. आणि त्याच्यानंतर तुमचे काही बरेच कमेंट्स आहेत, तसं तर आता मला फुल व्लॉग काही जास्त करणं होत नाही, काही स्पेशल असेल तर मी तुमच्यासोबत शेअर करतच असते. आणि तुमचे बरेच क्वेश्चन पण येतात, कमेंट्स पण येतात आणि प्रत्येक कमेंट मी वाचत असते. फक्त एवढंच आहे की प्रत्येक कमेंटला रिप्लाय देणे हे शक्य होत नाही, त्याच्यामुळे याचा स्पेशल व्हिडिओ जो आहे तो मी घेऊन येणार आहे क्वेश्चन अँड आन्सरचा. जेव्हा ह्यांना सुट्टी भेटेल त्यावेळेस तो व्हिडिओ नक्कीच येईल तुमच्यासोबत लवकरच. आणि आणखी तुमचे काही क्वेश्चन असतील तर कमेंटमध्ये मला नक्की विचारा, ते पण मी ॲड करेल नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
तर आता आलो तर आम्ही घरी आणि आता घरी आल्याच्या नंतर थोडंसं बाहेरून आलं की थोडंसं हेच होते, बोरच होते माणूस. तर आता मला थोडासा स्वयंपाक पण करायचा आहे, कारण की आम्ही तर जेवून आलो, कारण की घरी आल्यावर कंटाळा येते म्हणून स्वयंपाक करायचा. जेवून तर आलो पण मामाचं थोडं जेवण राहिले, तर मामासाठी थोडा स्वयंपाक करायचा आहे, कारण की मामा हॉटेलचं काही जास्त खात नाही. त्याच्यामुळे मग इथं वरण भाताच कुकर लावून घेतलंय आणि चपात्याचा उंडा चुरलाय थोडासा. सो ते आता स्वयंपाक करून घेते. आणि झालं मग आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट.